नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ओम गणेश मंडळातर्फे अत्यंत उत्साहात व भक्तिमय वातावरणात गणरायाचे विसर्जन. शिरोळ तालुक्यातील दानोळी येथे ओम गणेश मंडळातर्फे अत्यंत उत्साहात व भक्तिमय वातावरणात गणरायाचे विसर्जन करण्यात आले. मंडळातर्फे 7 दिवस वेगवेगळे उपक्रम राबवून सामाजिक एकोपा जपण्यात आला. दानोळी गावामध्ये ओम गणेश मंडळ हा मळे भागातील नेहमी चर्चेत असलेला मंडळ म्हणून ओळखला जातो. महिलांसाठी व लहान मुलामुलींच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी मूर्ती प्रतिष्ठापनेपासून ते मूर्ती विसर्जनापर्यंत दररोज नव उपक्रम मंडळातर्फे राबवण्यात आले. मिरवणुकीला सुरुवात होण्यापूर्वी प्रारंभी श्री गणरायाची आरती करण्यात आली. मिरवणुकीत फटाक्यांची आतिषबाजी करत मोठ्या आनंदात पारंपरिक पद्धतीने बाप्पाला निरोप देण्यात आला. मंडळाने 7 दिवस केलेली मूर्तीची पूजा, सजावट यासह महाप्रसाद व भक्तिमय वातावरणात काढलेली मिरवणूक यामध्ये गावामध्ये लक्षवेधी ठरली. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे अर्धवट राहिलेल्या रस्त्यावरील खड्ड्यातून देखील अत्यंत हळूवार व शिस्तबद्ध पद्धतीने मार्ग काढत बाप्पांचे विसर्जन करण्यात आलं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यस न्यूज महाराष्ट्रासाठी अजय हराळे, शिरोळ तालुका न्यूज प्रतिनिधी.
वरे. हर्षा कुठं हर्षा?